या दगडफेकीमध्ये माता रमाबाई आंबेडकर त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांच्याही प्रतिमा त्या ठिकाणी त्या गाडीवरती त्या ट्रॉलीवरती लावण्यात आलेल्या होत्या. या ट्रॉ जेव्हा ही दगडफेक करण्यात आली त्या दगडफेकीमध्ये एक दगड हा माता रमाबाई आंबेडकर यांच्या पुतळ्याला लागला आणि या पुतळ्याची विटंबना झाली. म्हणजेच या पुतळ्याचा पायाचा जो भाग आहे तो दगडाच्या साहाय्याने तुटण्यात आला किंवा फोडण्यात आला किंवा तोडण्यात आला. पोलिसांनी पहिल्याच दिवशी साधारणपणे दोन आरोपींना अटक केलेली होती आणि बाकीचे आरोपी आज सोमवारपर्यंत देखील पोलिसांनी अटक केलेले आहेत. जो मुख्य आरोपी आहे त्याच्यावरती तर भरमसाठ अशा गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे प्रकरण घडल्याच्या नंतर स्थानिक पातळीवरील जे आंबेडकरी कार्यकर्ते होते, जे आंबेडकरी नेते होते, या लोकांनी अत्यंत शांत पद्धतीने ज्या पद्धतीने हे प्रकरण हँडल केलेलं आहे, ज्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलेलं आहे, त्याला त्याच्या अनुषंगाने अशाच पद्धतीने संपूर्ण ठिकाणी जर कुठले प्रकरण घडले तर कशा प्रकारे हँडल करावेत हे या घटनेवरून आपल्याला जाणून येतं.
राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या सर्व रणरागिणी बहादूर महिला मंडळ भीमसैनिकांनो, आम्ही सर्व भीमा कोरेगावची अवलाद आहे हे विसरू नका. आम्ही सर्व संविधान रक्षक सैनिक आहोत हे विसरू नका. आम्ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहोत, भीम सैनिक आहोत हे विसरू नका. अरे आमच्या शरीराचे तुकडे नि तुकडे झाले तरी चालतील, आमच्या शरीरातला रक्ताचा थेंब नि थेंब सांडला गेला तरी चालेल, आमच्या आया बहिणींचे आमच्या मुलाबाळांचे तुकडे तुकडे झाले तरी चालतील, परंतु राष्ट्रमाता मासाहेब रमाईचा आम्ही सुईच्या टोका इतका देखील आम्ही सर्व काही सहन करू शकतो. अरे काल त्या माथे फिरू देशाच्या गृहमंत्र्याने परभणीमध्ये विटंबना झाली. मिलिंद भाऊ मेढे, भगवानभाई सोनवणे, अनिलभाई सुराडे आणि सर्व आमच्या भीमसैनिकांना त्या ठिकाणी विटंबना झाली परभणीमध्ये संविधानाची. संविधानाची विटंबना झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये खून झाला. खून पोलिसांनी त्याला बेदम मारहाण करून त्याला मारून टाकलं आणि त्या ठिकाणी त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला देखील आतापर्यंत अटक झालेली नाही, न्याय मिळालेला नाहीये. अरे या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे का, त्या पोलिसांवरती आतापर्यंत गुन्हा दाखल झाला नाही, त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं नाही. हे सत्य आहे की नाही खरंच सांगा. त्याच्यानंतर पुन्हा एक माथे फिरू त्या नरेंद्र मोदीचा दुसरा शैतानाचा भाऊ अमित शहा, या अमित शहा माथे फिरून तडीपाराने त्या ठिकाणी काय केलं माहिती आहे? अरे S C S T O B C एकशे चाळीस कोटी जनतेचं संविधान लिहिणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात पार्लमेंटमध्ये भाषण केलं. अरे त्यावेळेस देखील या आंबेडकरी समाजाला देशभरामध्ये आंदोलन झाली, संघर्ष झाले, मोर्चे झाले, तरी देखील न्याय मिळाला नाही. या हरामखोर केंद्रीय गृहमंत्री मोदीचा चमचा तडीपार अमित शहाला तडीपार केलं नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, त्याला माफी मिळाली का? त्याने माफी मागितली नाही. म्हणजे अशा पद्धतीने दिल्लीचं सरकार, अशा पद्धतीने मुंबईचं सरकार. अरे राष्ट्रमाता मासाहेब या ठिकाणी, अरे राष्ट्रमाता मासाहेब रमाईने आपल्या तीन पोरा मेली, तीन पोरा मेली आया बहिणींनो, तरी बाबासाहेबांसाठी ते गोवऱ्या थापत होती रे. अरे बाबासाहेबांसाठी ते त्या ठिकाणी शेणाच्या गोवऱ्या बनवून माझा साहेब विलायतेमध्ये गेला, विदेशामध्ये गेला, माझा साहेब येईल मनी ऑर्डर करत होती. फाटक्या तुकड्या लुगड्यामध्ये राहणारी आमची रमाई, अरे रमाई जयंती आम्ही साजरी करतो. अरे तुमच्याकडून भांडवलदारांनो, पुंजी पैशावाल्यांनो, जातीवाद्यांनो, दगडफेक करणाऱ्यांनो, विटंबना करणाऱ्यांनो, अरे तुमच्याकडे हात नाही मागत, भीक नाही मागत. या आमच्या आया बहिणी दरवर्षी रमाई जयंती साजरी करतात, तुमच्याकडे भीक मागत नाही आम्ही. आणि तुम्ही आमच्या बाबासाहेबांच्या अर्धांगिनीचा या ठिकाणी या ठिकाणी विटंबना करतात. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे की आम्हाला या ठिकाणी जोपर्यंत जोपर्यंत न्याय मिळणार नाही, जोपर्यंत त्या आरोपीला अटक होणार नाही, जोपर्यंत त्या आरोपींना या ठिकाणी फासावर लटकवणार नाही, अरे आम्ही राष्ट्रमाता मासाहेब रमाई सोबत राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांच्यासाठी आम्ही जयंती साजरीमध्ये सहभागी होतो नाचतो ना. छत्रपती शिवबांच्या मातोश्री, छत्रपती संभाजीरायांच्या मातोश्री, त्यांच्या देखील आम्ही राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंची साजरी करताना आम्ही भगवा झेंडा हातात घेतो ना, नाचतो ना. अरे आम्ही धनगर समाजाला न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. कोणी समाजाला तेली माडी, कोणी कुणबी, लोहार, धनगर, न्हावी, धोबी, सुतार, सोनार, कोकणी, माडी, S C, S T, O B C, minority. अरे एकशे चाळीस कोटी जनतेचा झेंडा काय, रंग काय, जात काय, पात काय, धर्म काय, पंथ काय, भाषा काय, आम्ही कधीही पाहत नाही. आम्ही नेहमी सदैव तुमच्यासाठी रेल रोको, जेल भरो, महामोर्चे करतो की नाही मिलिंद भाई? आपण सगळे करतो की नाही भगवान भाई आपण? तर आम्ही जात पाहत नाही, धर्म पाहत नाही बाबासाहेबांचं, परंतु राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या विटंबनेच्या समाजकंटकांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत jagan sonawane देखील या ठिकाणी बसणार आहे. तुम्ही सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं.
त्या ठिकाणी आता चुला ना घरून चुला.
वरणगाव या ठिकाणी या घटनेची माहिती मिळाल्याच्या नंतर आजूबाजूतील जेवढे काही आंबेडकरी समाजातील नेते मंडळी होते, कार्यकर्ते होते, यांनी त्या गावाला भेट दिली. त्याचप्रमाणे जेवढे काही आरोपी आहेत या आरोपींना तुम्ही तात्काळ अटक करा म्हणून पोलिसांना तशा प्रकारची मागणी केली. साधारणपणे दोन तास पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन दिल्याच्या नंतर जेवढे काही वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आंदोलनाला भेट दिली आणि आम्ही लवकरात लवकर या प्रकरणातील जेवढे काही आरोपी आहेत या सगळ्यांना आम्ही जेरबंद करू, या सगळ्यांना आम्ही अटक करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं. याच्यामध्ये प्रामुख्याने आंबेडकरी समाजाचे जर तुम्ही नेते पाहिले तर संविधान आर्मीचे जगन भाई सोनवणे, जगन भाई सोनवणे यांचं भुसावळ या ठिकाणी आंबेडकरी चळवळीसाठी भरीव असं योगदान आहे, भरीव असं कार्य राहिलेलं आहे. जगन भाई सोनवणे हे स्वतः नगरसेवक देखील राहिलेले आहेत. त्यांनी दोन टाइम आमदारकीची निवडणूक देखील लढवलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या पत्नी या देखील स्थानिक पातळीवरील नगरसेविका राहिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष देखील त्यांनी पद भूषवलेलं आहे. जगन भाई सोनवणे यांना या घटनेची माहिती मिळाल्याच्या नंतर जगन भाई सोनवणे हे तात्काळ त्या ठिकाणी गेले. जेवढ्या काही आपल्या भीमसैनिकांना मार लागलेला आहे त्यांची त्यांनी भेट घेतली, काहींना त्यांनी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्याचप्रमाणे जेवढा काही खर्च आहे तो आपल्या पद्धतीने त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. जगन भाई सोनवणे यांनी या प्रकरणामध्ये हे प्रकरण हँडल करताना पोलिसांना या सगळ्या आरोपींची इत्थंभूत अशी माहिती दिली. त्याचप्रमाणे या प्रकरणामध्ये जो मेन अक्यूज होता, जो मुख्य आरोपी होता, या मुख्य आरोपीवरती पहिले देखील अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडलेले आहेत. हा आरोपी स्थानिक पातळीवरील गावगुंड आहे, या गुंडांची स्थानिक पातळीवरील दहशत आहे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती जगन भाई सोनवणे यांनी पोलिसांना दिली. त्याचप्रमाणे पोलिसांनी जगन भाई सोनवणे आणि आपल्या आंबेडकरी अनुयायांच्या माहितीच्या आधारे किंवा त्यांनी ज्या ज्या प्रकारची स्टेटमेंट दिली त्या स्टेटमेंटच्या आधारे एफ आय आरमध्ये आणि त्याच्या तडीपारीमध्ये जेवढं काही ते तोंडी जेवढं त्यांनी सांगितलं तशा प्रकारची त्यांनी नोंद केलेली आहे.
आपले सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, खूप ज्येष्ठ लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत. काल रात्रीपासून आता अनेक भगिनी आहेत की काल रात्रीपासून आम्ही इथं आहोत.
ए शांत राहा, कोणी मध्ये बोलणार नाही.
म्हणजे ऑलमोस्ट पाच साडेपाच पर्यंत आम्ही होतो. मेंढे साहेब बरोबर आहे ना? पाच साडेपाच पर्यंत होतो. काल ज्या पद्धतीनं जे ज्या वर्डिंगमध्ये सांगितलं त्या वर्डिंगमधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. एक दुसरी गोष्ट, त्यातले दोन आरोपी आपण अटक केलेली आहे, इतर आरोपीच्या मागं आपण आहोत. जर इथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माझी, आपण सगळेजण या ठिकाणी थांबला तर आमचं जे काम आहे आरोपींना अरेस्ट करणं, त्यांना न्यायालयामध्ये नेणं, त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देणं वगैरे, या अनुषंगानं जे आहे त्या सगळ्याला मर्यादा येतात, आम्ही इथं अडकून पडतो. त्यामुळे माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, पोलिसांवर विश्वास ठेवा. जे आरोपी आहेत त्या एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही. दुसरी गोष्ट,
ए मध्ये बोलायचं नाही.
काल आपण गुन्हा दाखल केलेला आहे, दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत. आणि तुम्ही जे जगनजी सांगितलं की त्या आरोपींना, त्यातला एक जो आरोपी आहे तो रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे, त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या अनुषंगाने काल मी स्वतः मेंढे साहेबांशी, मी माझं प्रांत साहेबांशी बोलणं करून दिलं होतं, जितेंद्र पाटील साहेब, बरोबर आहे का? आम्ही जवळपास दहा मिनिटं चर्चा केलेली आहे. आता त्याची फायनल हिअरिंग झालेली आहे. सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पाच जिल्ह्यामधून हद्दपार करणं वगैरे आहे ना, होणार आहे. आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही खोटं बोलत नाही.
Jagan bhai sonawane यांनी हे प्रकरण हाताळताना कोणत्याही प्रकारचं आवाच्या सवाच्या असं त्या ठिकाणी भाषणबाजी केली नाही, कुठल्याही प्रकारची त्यांनी घोषणाबाजी केली नाही किंवा आंदोलनाला डायव्हर्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही. आंदोलनामध्ये जो मुख्यतः करून असतो की न्याय मिळणं हा महत्त्वाचा भाग असतो आणि jagan bhai sonawane यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आंबेडकरी समाजावरती जो काही हल्ला, भ्याड हल्ला झाला होता, या भ्याड हल्ल्यामधील जे मेन आरोपी होते या मेन आरोपींना अटक करणं, त्यांच्यावरती गुन्हे नोंद करणं, त्याचप्रमाणे या प्रकरणामधील जे आरोपी फरार झालेले असतील त्यांना अटक करून आणणं, या संपूर्ण प्रकरणामध्ये jagan bhai sonawane आणि त्या स्थानिक पातळीवरील आंबेडकरी समाजातील नेते मंडळांनी पाठपुरावठा केला आणि या सगळ्या प्रकरणाला त्यांनी न्याय मिळवून दिला. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरामध्ये अशा प्रकारच्या घटना या घडत आहेत. मात्र काही ठिकाणी आपल्याच समाजामधील काही नेते आवाच्या सवा भाषणबाजी करून प्रकरणाला वेगळं रूप देण्याचा प्रयत्न करतात, भाषणबाजी करून त्या ठिकाणातून निघून जातात. मात्र स्थानिक पातळीवरील जे काही आंबेडकरी समाजाला त्या ठिकाणी भोगावं लागतं त्याची त्यांना जराशीही त्यांना माहिती नसते किंवा काय होणार आहे याची देखील त्यांना त्या ठिकाणातला अनुभव नसतो. बाहेरून येणारे नेते त्या ठिकाणी घोषणाबाजी करतात, बाहेरून येणारे नेते त्या ठिकाणी प्रक्षोभक भाषण करतात आणि आम्हीच तुम्हाला न्याय मिळवून दिलेला आहे, आम्हीच तुमच्यासाठी झटतोय, आमच्यासाठी आमच्याशिवाय तुमच्यासाठी उभा राहणारा कोणीच नाही, आमच्यामुळेच तुम्हाला या प्रकरणाचा न्याय मिळालेला आहे, अशा प्रकारची स्टंटबाजी करून बाहेरून येणारे नेते त्या जिल्ह्यामध्ये स्थानिक पातळीवरील जेवढं काही वातावरण असतं ते दूषित करण्याचा प्रयत्न करतात. मात्र वरणगाव सिद्धेश्वर नगर या ठिकाणी जी काही घटना घडली, ही घटना घडल्याच्या नंतर स्थानिक पातळीवरील आंबेडकरी समाजातील नेते मंडळी, स्थानिक पातळीवरील आंबेडकरी समाजातील कार्यकर्ते यांनी ज्या पद्धतीने या प्रकरणाची हाताळणा केली, ज्या प्रकारे या प्रकरणाला न्याय मिळवून दिला, ती काबिले तारीफ आहे. याच्यामध्ये संविधान आर्मीचे jagan bhai sonawane असतील, त्याचप्रमाणे आणखी काही स्थानिक पातळीवरील नेते मंडळी यांनी देखील या प्रकरणाचा पाठपुरावठा केलेला आहे. सगळ्यांची नावं तर मला माहिती नाहीत, मात्र याच्यामध्ये संविधान आर्मीचे jagan bhai sonawane आणि अन्य कार्य कार्यकर्ते यांच्याच पद्धतीनुसार स्थानिक पातळीवरील जर अन्य ठिकाणी जर अशा प्रकारच्या काही घटना घडत असतील तर स्थानिक पातळीतीलच नेते मंडळींनी आणि कार्यकर्त्यांनी त्या त्या पद्धतीने न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा.